नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. 26 जिल्ह्यांना nuksan bharpai वाटप करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातचा GR आलेला आहे. कोणकोणते जिल्हे आहेत, किती nuksan bharpai कोणत्या जिल्ह्याला भेटणार आहे, या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शुद्धीपत्रक. GR दिनांक आहे 27 मार्च 2024. शासन शुद्धीपत्रक सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी सम क्रमांकाच्या दिनांक 21 फेब्रुवारी 2024च्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम रुपये 106,64,94,000 ऐवजी रुपये 112,39,21,000 इतकी वाचावी. इथे पाहू शकता सुधारित प्रपत्र. या ठिकाणी 4 विभागासाठी nuksan bharpai वाटप करण्याचा शासन निर्णय आहे. यामध्ये कोकण विभाग आहे, नागपूर विभाग आहे, नाशिक विभाग आहे आणि छत्रपती संभाजीनगर विभाग. या 4 विभागातील सर्व म्हणजेच 26 जिल्ह्यांना nuksan bharpai वाटप करण्याकरिता शासन निर्णय आलेला आहे. इथे शेती पिके नुकसान, शेत जमिनीचे नुकसान, नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झालेली असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूकरिता अर्थसहाय्य, मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत, 2 दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडालेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेले असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास अनुदान, हस्तकला हातमाग कारागीर 12 बलुतेदार यांना मदत, मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता अनुदान, दुकानदार टपरीधारक यांना मदत.
अशा पद्धतीने हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपल्या टेलिग्रामवर टाकलेला आहे. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही GR पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.